नमस्कार, मी प्राध्यापक चंद्रकांत गायकवाड, बहुजन विचार मंच शेटफळे, आपणास बडोदा संस्थानचे राजे महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्याविषयी थोडक्यात त्यांच्या कार्याविषयी माहिती सांगत आहे. बडोदा संस्थान हे निर्माण पहिला बाजीराव पेशवा यांच्या काळात झाले. सेनापती खंडेराव दाभाडे आणि दामाजी गायकवाड यांनी मोगलांच्याबरोबर संघर्ष करून गुजरातमध्ये बडोदा संस्थान निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळी शाहू महाराजांनी हे संस्थान दामाजी गायकवाड यांना दिले आणि तिथून बडोदा संस्थानची निर्मिती होऊन या दामाजी गायकवाड यांचा कालखंड पुढे 1767पर्यंत असलेला आपणाला दिसून येतो. 1767 ते 1870पर्यंत बडोदा संस्थानमध्ये वेगवेगळे संस्थानिक होऊन गेलेले आपणाला दिसून येतात. 1870मध्ये बडोदा संस्थानचे राजे खंडेराव, 1870मध्ये खंडेराव गायकवाडांचा मृत्यू झाला. त्यांना पुत्र संतान नव्हते. निपुत्रिक मरण पावल्यानंतर त्यांचे भाऊ मल्हारराव हे बडोदा गादीवर आले, परंतु त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध कटकारस्थान केल्यामुळे त्यांना अटक करून मद्रासकडे पाठवून दिले आणि खंडेराव गायकवाडांची पत्नी हिला दत्तक घेण्यास इंग्रजांनी परवानगी दिली. दत्तक घेण्यासाठी शोध गायकवाड घराण्यातील मुलांचा शोध सुरू झाला. त्यावेळी सुरुवातीच्या काळातील दामाजी गायकवाडचे भाऊ प्रतापराव यांचे वंशज मालेगाव तालुक्यामध्ये कवळाणा या ठिकाणी राहत होते. त्यांचा शोध लागल्यानंतर काशीराव गायकवाड याला जी तीन मुले होती त्या तीन मुलांना घेऊन गुजरातमध्ये बडोदा संस्थानाकडे घेऊन जाण्यात आले. त्यावेळी मधला जो मुलगा आहे गोपाळ यास बडोदा संस्थानमध्ये या जमनाबाईंनी दत्तक घेतले. हे दत्तक विधान इसवी सन 1875मध्ये झाले. महाराजा सयाजीराव तिसरे या नावाने त्यांची कारकीर्द सुरू झाली. पण त्यांचा जन्म 11 मार्च 1863मध्ये झाला होता. सुरुवातीची 10-12 वर्ष कवळाणे गावातच इतर मुलांच्या बरोबर गुरे राखणे, शेती करणे यामध्ये गेलेले असल्यामुळं त्यांना सर्व ग्रामीण भागातला अनुभव असल्यामुळं त्यांना शिक्षण मिळाले नव्हते. 1875 नंतर त्यांच्या शिक्षणाची सोय झाली. अनेक ठिकाणी त्यांना पाठवण्यात आले. राजकोट या ठिकाणी त्यांचं जे राजकीय शिक्षण होतं ते तिथे त्यांना मिळालं आणि खऱ्या अर्थानं त्यांचा राज्याभिषेक 1881मध्ये झाला आणि 1881पासून 1939पर्यंत त्यांनी बडोदा संस्थानचा राज्यकारभार केला.
महत्त्वाचं कार्य त्यांचं जे पाहायचं आहे आपणाला, या कालखंडामध्ये त्यांनी सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय सर्वच क्षेत्रामध्ये काम केलेलं आपणाला दिसून येतं. सुरुवातीचं जे कार्य आहे ते शैक्षणिक कार्य आहे. त्यांनी आपल्या राज्याचा दौरा केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्या संस्थांमध्ये शिक्षण व्यवस्था नसल्यामुळं लोक अशिक्षित आहेत आणि म्हणून त्यांनी सुरुवात शिक्षणाची केली. इसवी सन 1882मध्ये त्यांनी अस्पृश्य आणि आदिवासी मुलांच्यासाठी शाळा सुरू केल्या आणि या शाळा सुरू केल्यानंतर त्या आदिवासी मुलांना राहण्यासाठी वसतिगृह सुरू केले आणि वाचनालयाचीही सुरुवात केली. म्हणजे प्रत्येक गावामध्ये त्यांनी शाळाच काढल्या, वाचनालय केले आणि त्याचबरोबर या प्रत्येक राहण्यासाठी वसतिगृह सुरू केली. अशा प्रकारे 1882पासून त्यांची खऱ्या कार्याची सुरुवात झालेली आपणाला दिसून येते. त्यानंतर ग्रामपंचायत, गाव तेथे ग्रामपंचायत ही योजना राबवली आणि ग्रामपंचायतचा सदस्य जो सदस्य निवडणुकीला उभा राहील तो कमीत कमी 6वी पास असावा अशी अट घातली आणि त्यामुळं ग्रामपंचायत ही शिक्षण घेतल्याशिवाय ग्रामपंचायतला निवडणुकीला उभं राहता येणार नाही अशी व्यवस्था महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी केलेली आपणाला दिसून येते. त्यानंतर 1880 ते 1890 या काळात लक्ष्मी विलास या नावाने मोठा राजवाडा बांधला. 700 एकरामध्ये हा राजवाडा आहे. इंग्लंडच्या राजाचा राजवाडा 500 एकरामध्ये आहे. सयाजीरावांनी पाहिल्यानंतर इथं आपले बडोदा संस्थांमध्ये मोठा राजवाडा बांधल्याचे दिसून येतं. त्यांची महत्त्वाची चळवळ म्हणजे ग्रंथालय चळवळ. कोलंबिया विद्यापीठात गेल्यानंतर तिथं तो बायडन हा जो प्रमुख त्या ग्रंथालयाचा अधिकारी होता त्यास बडोदा संस्थांमध्ये आणले आणि 2 वर्ष इथं ग्रंथालय कशा पद्धतीने असावं याची माहिती घेऊन इथं ग्रंथालय चळवळ सुरू केली. गाव तिथे ग्रंथालय ही योजना राबवली. त्याचबरोबर फिरते वाचनालय ही या ग्रामीण भागातून सुरू केलेली आपणाला दिसून येते. त्याचबरोबर त्यांनी अनेक जे समाजसुधारक आहेत त्यांना मदत केल्याचे दिसून येते. महात्मा फुले ज्यांनी शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ लिहिला होता, परंतु त्या छापण्यासाठी पैसे नव्हते. महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ आर्थिक मदत देऊन प्रकाशित केला आणि महात्मा फुलेंना आर्थिक मदत केली. महात्मा फुले यांनी तर आपल्या बैठकीच्या खोलीमध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा फोटो लावलेला होता आणि त्यांची प्रेरणा महात्मा फुलेंनी वयाने लहान असूनही घेतलेली दिसून येते. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिष्यवृत्ती देऊन कोलंबिया विद्यापीठामध्ये लंडनमध्ये पाठवून दिलं आणि त्यांचं शिक्षण पूर्ण करून त्यांना जगामध्ये विद्वान म्हणून जे गणलं गेलं, त्याचं जे त्यांना सहकार्य करण्याचं जे कार्य आहे ते महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी केलेलं आपणाला दिसून येतं. याचबरोबर त्यांनी आर्थिक बाबतीत बँक ऑफ बडोदा 1908मध्ये ही बँक सुरू केली. आज ती बँक राष्ट्रीयकृत बँक आहे, अनेक शाखा आहेत आणि मोठ्या प्रमाणात झालेली दिसून येते. उद्योगधंदे आणि कारखाने यांच्याबाबतही महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी काम केलेलं आहे. गणदेवी या ठिकाणी जो साखर कारखाना काढला तो आजही चांगल्या प्रकारे सुस्थितीत असलेला आपणाला दिसून येतो. याचबरोबर त्यांनी जे केलेलं महत्त्वाचं कार्य आहे ते म्हणजे त्या प्रत्येक वेळेला त्यांनी अनेक वेळा युरोप दौरा केलेला असल्यामुळं त्या वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू सर्व बडोदामध्ये आणून त्यांनी कलादालन उभं केलेलं आहे आणि त्यामध्ये कलाभवनामध्ये आज त्या वस्तू आपणाला पाहायला मिळतात. बडोदा संस्थांमधील जे कलाभवन पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते की जगामध्ये ज्या सर्व देशातल्या ज्या वस्तू आहेत त्या आपणाला एकत्रित तिथं पाहायला मिळतात. या ठिकाणी नंतर महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी 1933मध्ये अमेरिकेमध्ये जी शिकागोला धर्म परिषद झालेली होती या परिषदेचे अध्यक्षपद सयाजीराव गायकवाडनी भूषवलं होतं. त्याचबरोबर मुंबई या ठिकाणी अस्पृश्यता निवारणाची जी परिषद होती या परिषदेचे अध्यक्ष सयाजीराव गायकवाड होते. हिंदी साहित्य परिषद दिल्लीला झाली, या साहित्य परिषदेचे अध्यक्षही सयाजीराव गायकवाड असले दिसून येतात. कोल्हापूरला मराठी साहित्य संमेलन झाले होतं, या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष महाराजा सयाजीराव गायकवाड होते. त्याचबरोबर अखिल भारतीय तत्त्वज्ञान परिषद झाली मुंबईला, या परिषदेचे अध्यक्ष महाराजा सयाजीराव गायकवाड होते. त्याचबरोबर लंडनला जी ग्रंथालय असोसिएशन जी होती त्या असोसिएशनचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर त्यांनी जी गोलमेज परिषद लंडनला झाली, 3 गोलमेज परिषदा झाल्या, त्या गोलमेज परिषदेतही संस्थानिकांचे प्रतिनिधी म्हणून सयाजीरावांनी कार्य केलेले आपल्याला दिसून येते. याचबरोबर ऑलिम्पिक जे बर्लिनला झालं त्या ऑलिम्पिकमध्येही निमंत्रक म्हणून महत्त्वाचं म्हणजे त्यांनी निमंत्रित प्रमुख पाहुणे म्हणून गेलेले होते आणि त्यावेळी त्यांनी हिटलरची भेट घेतलेली दिसून येते. अशा प्रकारे तर सर्व प्रकारच्या क्षेत्रामध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी काम केलेलं दिसून येतं. शेवटी 6 फेब्रुवारी 1939 रोजी त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर राजगोपालाचारी म्हणतात की भारतामध्ये दोनच राजे असे होऊन गेले जे आपल्या कर्तृत्वानं संपूर्ण देशावर ठसा उमटवणारे होते. त्यामध्ये पहिले छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे महाराजा सयाजीराव गायकवाड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की भारतात एकच असा पंतप्रधान होण्यास लायक माणूस होता की जे सयाजीराव महाराज होते. तर अशा प्रकारे महाराजा सयाजीराव गायकवाड यांचं प्रमुख कार्य, महत्त्वाचं कार्य असलेलं दिसून येतं.